हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज स्वातंत्र्य दिन आहे, त्याच्यामुळे ही ऑफ व्हाईट कलरची साडी घातली आहे. याच्यावरती ॲक्च्युली असा ब्लाऊज होता, पण मी रेड घातला आहे. आता आज लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे काही स्वयंपाक केलेला नाही, फक्त चहा घेतला आहे आणि आता निघाले आहे. आल्यावर बघू, कारण आता एक उत्साह असतो सकाळी लवकर लवकर जायचा, कारण माहोलच असा भारी असतो ना, सगळीकडे गाणी आता सगळी प्लॅटफॉर्मवरती वगैरे सगळी गाणी वगैरे ऐकायला येतात स्वातंत्र्य दिनाची, देशभक्तीपर गीत, आणि एक चैतन्य येतं अंगामध्ये. चला, तसंच माझ्या पण आलेलं आहे. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आल्यावर बोलू आणि भेटूच आहे. आधी जाऊन यायचं आणि मग बघू काय करायचं ते. आपल्या घरात लावला का तिरंगा?
लावला ना काय?
पुढे. अरे, harghartiranga.
हो काय?
बाल्कनीत नाही लावला?
हर घर तिरंगा बाल्कनीत पण लावलाय.
लावलाय? मला वाटलं माझी वाट बघाल, माझ्याच ते तिरंगा फडकवा. चला चला,
तिरंगा फडकवून आलीस ना?
आले घरात लाव. चला, अरे वा, लावला वाटतं बाल्कनीत पण.
तो लाव.
ये क्या हुआ है? हा, चला, घरातल्या तिरंग्याला सलाम.
<laughs>
छान. चला, चाललंय परत एकदा चहा. मला माहिती आहे असं काही असेल वेगळा दिवस, सुट्टी, की चहावर चहा होतो. आणि काय बनवायचं सुट्टीच्या दिवशी, कारण श्रावण आहे ना, असे स्पेशल दिवस असले की ते वेगळं लागतं. मग आता काय, आज आहे misalpav, दुसरं काय करणार? misalpav, पावभाजी, पुरी भाजी, पुलाव हेच असतात व्हेजमध्ये प्रकार. उलट व्हेजमध्ये खूप सारे व्हरायटी असतात, पण ते यांचं चाललंय अहोंचं शेक बनवायचं. अहो घेऊन आले ते कार्पेट मी येईपर्यंत. बरेच दिवस झाले इथलं खराब झालं होतं, आणायचं आणायचं चाललेलं. आणि आता गणपती आलेत. आमची मोस्टली खरेदी ना सगळी गणपतीतच होते. काही म्हणा, घराची स्वच्छता म्हणा, दिवाळीपेक्षा गणपती. आणि दिवाळीत मग मला जास्त काय करावं लागत नाही, डीप क्लिनिंग होतं ना. छान आहे, काहीतरी नवीन आलं की घरात जरा बरं वाटतं, चेंज. हे जे आहे ना, हे असंच त्याला शेड आहे असं वाटतं ना आपल्याला ह्या कॅमेऱ्यामध्ये, पण ते तसाच कलर आणि त्याचं कॉम्बिनेशन आहे. मस्तपैकी चहा घेऊन मी लागले आता मिसळपावच्या तयारीला. मटकी भिजवून ठेवलीच होती. तेलामध्ये जिरं, कांदा परतून घेतला, आलं लसूण पेस्ट टाकली, नंतर सगळे लाल तिखट, हळद, धना जिरा पावडर टाकून सगळे मसाले परतले. आणि मी वाटून घेतलेला जो मसाला होता ना, कांदा, खोबरं, हे सगळं परतून घेतलं आणि मिसळ मसाला टाकला त्याच्यामध्ये. आणि इतका छान रंग आला होता ना, आहा हा हा. तर सांगण्याचा उद्देश काय, हे जे सण आहेत, मग ते राष्ट्रीय सण असू देत किंवा जे आपले पारंपरिक सण, खरं म्हणजे उत्सवाबरोबर आनंद हे एक समीकरणच आहे. जीवन जगताना ना आपण खरं म्हणजे आनंद घ्यावा, आनंद लुटावा, आपल्या आनंदात इतरांना पण सहभागी करून घ्यावं. म्हणजे काय होतं, जगणं अगदी सुंदर होतं.
आता समाधानी वृत्ती ना म्हणजे आनंदाची खूण आहे. हो, असलं तर असू द्या, नसल्यास नसू द्या, ही समाधानी वृत्ती म्हणजेच आनंद आहे. आणि एकदा का आपल्याला ना आनंदात राहण्याची सवय लागली की जीवनाच्या वाटेवर अगदी ना छोट्या छोट्या गोष्टीतून आनंदाच्या बागा फुलत जातात. कधी कधी काय करतो आपण, कलेतनं आनंद मिळवतो. मग संगीत असो, नृत्य, नाट्य, सगळ्या ह्या कला आहेत ना, या कलेमधून काय करतो, आपल्या सगळ्या चित्तवृत्ती प्रसन्न होतात. आणि भोजनातला आनंद तो काय वर्णावा. <laughs> भोजनातील षड्रस आहे ना, आपल्या रसनेला रुची आणतो आणि ती पाककला ना आपल्याला अंतर्यामी अगदी तृप्त करते खरंच. म्हणजे ना त्या अभिरुचीने ना ब्रह्मानंदच प्राप्त होतो जसं काय. म्हणून तर आपण त्या जेवणाची वाट बघतो आतुरतेनं. थोडक्यात काय, आनंद मिळवण्यासाठी दृष्टी व्यापक हवी आणि वृत्ती रसिक हवी. चला, misalpav तयार आहे.
मस्त misalpav कोल्हापुरी, झणझणीत,
झणझणीत झाली आहे का? हा, आता मी खाणार आहे तर्रीवाली मिसळ. <laughs> श्रावण मासी हर्षमानसी दुप्पट खाशी.
दुप्पट खाशी.
मस्त misalpav खाऊन मस्त झोप काढून उठले, बरं वाटलं जरा. बघते तर काय, अहो काय करतायत बघायचं काय चाललंय आता. काय करताय, झोपला नाहीत तुम्ही?
गणपती आता येतील ना.
उठला, झोपला होतात की नाही थोडा?
झोपला नाही, थोडासा वेळ झोपलो.
चाललंय खत टाकायचं आता आहे. गणपती बाप्पा याचं लवकरात लवकर येतील, त्याच्या आधी झाड बहरलं पाहिजे, कारण ना जास्वंदीची फुलं बाप्पाला लागतात. आता बहर त्याचा संपला, परत येईल आता खत टाकल्यावर. त्या येल्लो कुंडीमध्ये हे झाड आणायला हवं हो, ते एक. हे सगळं टाकून द्या, एवढी सगळी पिशवी सर्व झाडांना. परत एकदा आणूया है ना.
दोन आणले, एक ठेवली.
हां, अच्छा, परत एक नंतर टाकायचे ना.
एक थोड्या दिवसांनी टाकू परत गणपतीच्या.
आता निघालोय मॉलमध्ये जरा राऊंड फेरफटका मारायला. पाऊस पण उघडलाय, फेरफटका पण मारायचा आणि काय दिसलं तर घ्यायचं. सुट्टी असल्यामुळे एवढी गर्दी दिसते, नाही तर एरवी एवढी नसते, सगळी माणसं पळतच असतात नुसती ऑफिसवरून घरी. आम्ही आलो होतो DIYमध्ये, म्हटलं काय दिसतंय का बघू, मिळतंय का. मिळालं तर घ्यायची एखादी वस्तू, अदरवाईज नुसती विंडो शॉपिंग. कळतं नवीन काय आलं आहे मार्केटमध्ये किंवा काय वेगळं आलं आहे का ते बघायचं. तर अशा प्रकारे थोडंसं भटकून आलो घरी. काचेच्या दोन बरणी आणल्यात. कशाला? एका सबस्क्रायबर मैत्रिणीने मला सल्ला दिला होता की मीठ आहे ना काचेच्या बरणीत ठेवायचं. मला पटत होतं, पण काय फुटतील पडतील आणि काय म्हणतात मला स्पॉन्डिलिसिसचा त्रास आहे, त्यामुळे हातातनं वस्तू सटकतात. आता बघूया किती दिवस राहतात. आणल्यात तर हौशेने. हे बघा असं स्वेलिंग होतं इथे. चला ठेवायचे कुठे, ठेवायला जागा करूया. पण दुसरं आणायला हवं आपल्याला काहीतरी, है ना. बसते इथे. हां, हे काय आता मी अजून एक आता इकडे आणते करायला.
ए, हे काय करतो? येडाच का जरा? लहान मुलासारखाच करत असतो. ठेवलाय का कुणी चहा? गरीबाला चहा द्या. आली आहे मार्केटमधनं. अद्रक वगैरे ठेवायचं चाललंय. आहा, चला मी चेंज करते, चाय बनव. हा, बरं वाटतं आता चहा रिलॅक्समध्ये घ्यायला ना, लय भारी मज्जा येते. बाहेरून आलं आणि असं अवतार असतो, पण तो घरातला एक कम्फर्टेबल फील आहे ना, तो या कपड्यांमध्येच येतो. तर या मंडळी चहा घ्यायला. सांगायचा उद्देश काय की आपली जी यूट्यूब फॅमिली झाली, यांच्यावर गप्पा मारायला, यांच्यावर शेअर करायला मला आवडतात, मी करत असते. आणि तुम्ही काही काही जण खूप अशा कमेंट्स करत असतात, त्या कमेंटच्या माध्यमातून आपण एकमेकांशी जोडलो आहेत. म्हणजे काय म्हणतात ना, मी तुम्हाला बघत नाही आहे, तुम्ही मला बघताय, पण मी एक मनात माझ्या इमेज तयार होते, ह्या अशा दिसत असतील, ही अशी असेल, किंवा काहींना मी बघितलेलं पण असेल, असं पण आहेत. काही माझ्या पण मैत्रिणी आहेत ज्या माझ्या परिचयाच्या, त्या पण कमेंट्स करतात. तर त्याच्यामुळे मला बरं वाटतं. तर आज त्या मधुराताईंनी कमेंट्समध्ये सांगितलं होतं. आणि कसं तुम्ही आपलेपणाने सांगता ना, म्हणजे असं वाटतं ना, काय हक्काने सांगतात, म्हणजे इन्व्हॉल्व आहेत ते माझ्या सगळ्या दैनंदिन जीवनामध्ये. तर मला भारी वाटतं. म्हणजे ते काचेच्या बरण्या आणल्यात, आता बघू किती टिकतात. <laughs> आणि मग त्यांच्या कमेंट्स आता आल्या नाहीत बरेच दिवस, त्याच्यामुळे मला चिंता वाटायला लागली की कुणाचे जरी जे नेहमी करतात त्यांचे कमेंट्स आले नाही तर मग मला वाटतं की ठीक असेल ना सगळं, बऱ्या असतील ना, काय प्रॉब्लेम तर नसेल. जरी आपण एकमेकांना बघत नसलो तरी काय म्हणतात ना, या मनाचं त्या मनाला असं असतं ना, ते एक जुळलेलं असतं नातं, मग ते काळजी वाटत राहते. तर मला मग नेहमी कमेंट्स करतात, ज्योती आहे, मधुरा आहे, सुषमा, तृप्ती, त्याच्यानंतर संजीवनी. काही लोकं कधी कधी करतात, पण जे काही लोकं रोज करतात, मग जे रोज करतात त्यांनी आणलं नाही की तर मला चिंता वाटते. मग काही कधीतरी करतात त्यांना मी समजून घेते, वेळ नसेल, काही नुसते लाईक करतात. तर जेंट्समध्ये पण आहेत जितेंद्र, नंतर ते चिक्की खंडागळे असं नाव आहे त्यांचं, ॲक्च्युली ते मला माहीत नाही, ते पण करत असतात नेहमी. तर सोनाली, कल्पना, उषा, आता नावं आहेत अशी बरीचशी. मग असेच कनेक्टेड राहा, आपलं बॉन्डिंग असंच राहू देत. आणि काही अबोल आहेत पण बघत असतात, लाईक करतात. सगळीच यूट्यूब फॅमिली आहे. प्रत्येक बघा, प्रत्येक माणूस कसा असतो, वेगवेगळा असतो. कुणाला व्यक्त व्हायला आवडतं, कुणी न बोलता व्यक्त होत असतं वेगळ्या पद्धतीने, त्याच्यामुळे मी ते समजू शकते. काही लोकं नुसते थंब करून सपोर्ट करत असतात, it's okay. पण मला त्याच्यामुळे स्फूर्ती मिळते ना तुमच्या लाईकमुळे, कमेंट्समुळे, मला पण असं छान वाटतं. तर राहूया आपण असेच connected. Bye bye, take care.